वणी Nashik रस्त्यावर ओझरखेड धरण सांडव्याच्या पुलावर दुचाकीचा अपघात झाला असून यात दुचाकीवरील एकाचा मृत्यू झाला आहे, तर दुसरा गंभीर जखमी झालाय. रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास वणीकडून Nashik च्या दिशेला जाणारी एम एच पंधरा पी जी अठ्ठ्याहत्तर साठ या दुचाकीवरील धीरज मंगरुले हा जागीच ठार झाला असून त्याच्यासोबत असलेले सुभाष घाडगे हे गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान दोघेही जेवण आटोपून Nashik कडे जात असताना ओझरखेड धरणाच्या सांडव्याच्या पुलावर समोरून येणाऱ्या वाहनाच्या लाईटमुळे दुचाकीचा तोल जाऊन दुचाकी घसरली आणि अपघात झाला. अपघात झाल्यानंतर जखमींना वणी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं असता मयत धीरज मंगरुले या शवविच्छेदनासाठी आणण्यात आलं. वणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून सोमवारी शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत. पुलाच्या दोन्ही बाजूनं काम सुरू असल्यानं या ठिकाणी कोणत्याही प्रकारे कामाच्या ठिकाणी रेडियम लावलेले बॅरिकेड नाहीत. काम चुकीच्या पद्धतीनं चालू असून हा रस्ता मोठ्या प्रमाणात खराब असल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. ठेकेदाराकडून कामास मोठी दिरंगाई होत असून या ठिकाणी पहिला बळी गेला आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे काम खूप रेंगाळलेलं असून पुलावर अर्धवट काम सुरू आहे. यावर प्रशासकीय यंत्रणा मात्र थंडच आहे. या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना नाहीत म्हणून वणी पोलीस ठाण्यात अनिल गांगुर्डे यांनी तक्रार अर्ज दाखल केलाय. वणी पोलीस त्यावर काय कारवाई करतात याकडे नागरिकांचं लक्ष लागून आहे. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सागर मोर, वणी.